पाहुण्याकडं आलेलो आहे बघा. पाहुणे म्हणजे अति जवळचे पाहुणे बघा, म्हणजे सख्खे साडू आहे. आणि आपल्याला माहीत आहे साडूचं नातं फार नाजूक असतं बघा. आणि आता इथं मोठा देवीचं मंदिर चांगलं बघण्यासारखं आहे पहा, एकदम भारी वस्ती आहे. आणि मित्रांनो खूप बघण्यासारखं आहे पहा मंदिर, एकदम मस्त आहे बघा. आणि इथून आता समोरच आपल्या साडूचं दुकान आहे बघा. आणि आता ते दुकान कशाचं आहे मी आता तिथं तुम्हाला घेऊन जातो, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला माझ्या साडूच्या तिथं नेतो बघा दुकानवर, त्यांचा बिझनेस खूप आहे. तर चला मित्रांनो, मी आता साडूच्या दुकानाकडं चाललो बघा. आणि आता हे बघा जवळच दुकान आहे पहा, हे रेणुका ज्वेलर्स. आणि हे आपल्या साडूचं टेलरचं दुकान आहे बघा. हे जेंट्स टेलर आहे, Rajkumar tailors and cloth centre. आता मी चाललो साडूकडं आता. हे बघा आता हे साडू कटाई करत आहे, आता मी त्यांच्याशी दोन शब्द बोलतो. राम राम साडू,
राम राम राम.
काय शे कटाई करू लागले का?
हा.
बरं, जसं मोठ्यानं बोला ना. हे हे माझे समोर फॉलोअर खूप बघत आहे.
हो ना, कटाई चालू आहे ना. हम्म हम्म.
हे बघा मित्रांनो, आता बऱ्याच वर्षापासून इथं स्थायिक झालेले बघा हे, आणि डेव्हलपमेंट भरपूर केलेली आहे. हे जेंट्स टेलर आहे बघा, म्हणजे त्यांनी असं केलेलं आहे, कपडे पण इथं ठेवले, म्हणजे पसंत इथंच करायचे आणि इथंच शिवायला टाकायचे. पाहून घ्या मित्रांनो.
ते लगन सराई आहे, सीझन चांगलं चालू आहे. आणि एक मागच्या रूममध्ये म्हणजे कारागीर पण आहे. हे मागची रूम आहे बघा. आणि इथं ते त्यांचा सक्का पुतणी आहे पवन. राम राम. आता ह्यो पण यांच्या हाताखाली बऱ्याच दिवसापासून शिकू राहिला बा. आता पॅन्ट शर्ट सगळं शिवतो आता. हे एक कारागिरी आहे बघा. हा दादा, कुठले तुम्ही? लातूर. बघा मित्रांनो, हे खूप लांबून आलेले आहे बघा इथं. हे लातूरचे बंधू आहे बघा आणि इथं बऱ्याच दिवसापासून कारागिरी करते. हे बघा मित्रांनो, कपडे खूप मस्त आहे बघा इथं. आता हे साडूला भेटायला आलो बाबा. आता हे साडूने एखादा ड्रेस दिला तर बरं होईल आपल्याला.
जा घेऊ.
हा नाही, तसं साडूचं मन चांगलं आहे म्हणा. साडू एखादा ड्रेस काढा तुमच्या हातानं मला.
काढा काढा, तुमची चॉईस ना काढा म्हणा.
असं आहे का?
हम्म.
बर बरं, आपली शिलाई वाचन, कपडे वाचन, तेवढाच फायदा.
हम्म.
तर मी मित्रांनो धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ते बेलचं बटनसुद्धा प्रेस करा. बरं मंडळी, ठेवतो मी. राम राम.